नमस्कार मित्रांनो, शेत Pavan kayande या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा तूर काढणं सुरू आहे मित्रांनो. हे बघा झाली एवढी आपल्या दोन त्या दोन पाटे जे होते. हे बघा आले रे. पहा कसा माल काढते मित्रांनो. ओल्लेमुळं पहा कशा ओल्या यायला आल्या, ओले दाणे यायला आलेले. हे बघा एक नंबर हले रे मित्रांनो. माल बी का सुपर काढीत आहे. हे बघा कसे दाणे आलेले, ओल्यामुळं असे दाणे आलेले मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, पहा कसा माल काढताय ट्रॅक्टर आल्यावर. हे बघा मित्रांनो, हे आमचे ड्रायव्हर साहेब आहे, आमचे मोठे बंधू आहे पलीकडचे हे, आणि हे आमचे ड्रायव्हर साहेब आहे ट्रॅक्टरवाले. हे इतके राहिले पाच सहा पेंट आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो कसं तूर काढणं सुरू आहे मित्रांनो. तूर बघा, हे बघा इकडं भूस पडलेलं आहे मित्रांनो. आज आपण खळ केलेलं आहे तुरीचं मित्रांनो, शेतकऱ्याचं तुरीचं खळ केलेलं आहे. हे बघा मित्रांनो, या नऊ दहा पेंट राहिलेले फक्त आता. हे बघा मित्रांनो, पहा आमचे मोठे भाऊ कसे टाकते, पहा पेंट कशी उचली ते बघा. हे बघा मित्रांनो, पहा टाकले हल्लेरामध्ये. या पहा, याला म्हणते डा कामदार. बघा मित्रांनो, हे बघा कसे पेंडे टाकणं सुरू आहे मित्रांनो. कसा वाटला कसा नाही व्हिडिओ मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. हे बघा मित्रांनो, बघा लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.